निरोगी राहण्यासाठी वर्कआउट करणं खूप आवश्यक असतं. वर्कआउटमुळे ताकद वाढण्यास आणि वजन कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. अनेक जण फिट राहण्यासाठी जिमला जातात, कोणी योगा करतात तर कोणी cardio. पण अनेक जणांना cardio करताना गुडघेदुखीची तक्रार जाणवते. जर सतत गुडघेदुखी होत असेल तर अशाने वर्कआउट करणं खूप कठीण होऊन बसतं. परिणामी अनेक जण cardio exercise करणं टाळतात. पण खरं तर केवळ गुडघेदुखीमुळे cardio exercise करणं टाळणं योग्य नाही. त्यामुळे आज आम्ही या व्हिडिओमध्ये अशा काही सोप्या टिप्स तुम्हाला सांगणार आहोत ज्या फॉलो करून तुम्ही cardio exercise करताना तुम्हाला गुडघेदुखी जाणवणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे उत्तम क्वालिटीचे शूज वापरा. cardio करताना जर पाय दुखू नयेत असं वाटत असेल तर उत्तम क्वालिटीचे शूज वापरा. ॲथलेटिक शूज पाय आणि गुडघ्यांना व्यवस्थितरित्या आधार देणारे असतात. असे शूज धावणं, चालणं यांसारख्या ॲक्टिव्हिटीमध्ये वापरायचे असतात. गुडघे दुखत असतील तर तुम्ही या शूजचा वापर करायला हवा. दुसरी गोष्ट म्हणजे स्ट्रेचिंग करा. cardio करण्यापूर्वी वॉर्मअप आणि थोडंफार स्ट्रेचिंग करणं आवश्यक असतं. वॉर्मअप केल्याने मसल्समध्ये रक्तप्रवाह वाढतो आणि शरीर या प्रकारच्या व्यायामासाठी तयार होतं. विशेष करून जर तुम्ही कार्डिओच्या आधी डायनॅमिक स्ट्रेचिंग केल्यास फ्लेक्झिबिलिटी वाढते. परिणामी गुडघ्यांवर ताण येत नाही आणि अशाने गुडघेदुखीचा त्रास जाणवत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे करण्याची योग्य पद्धत. cardio workout करताना गुडघ्यांवर ताण येऊ नये यासाठी शरीराची पोज आणि वर्कआउट करण्याची योग्य पद्धत असायला हवी. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही कोणताही व्यायाम करत असाल तेव्हा तो योग्य स्थितीत करणं आवश्यक असतं, नाहीतर याने तुमच्या शरीरावर उलट परिणाम होऊ शकतो. व्यायाम चुकीच्या पद्धतीने केल्यास गुडघ्यांवर अतिरिक्त ताण येतो आणि ते दुखूही लागतात. चौथं आणि शेवटचं म्हणजे वर्कआउट कोणता करत आहात याकडे लक्ष द्या. cardio करताना गुडघे दुखत असतील तर तुम्ही तुमच्या व्यायामाकडे लक्ष द्यायला हवं. जास्त गुडघेदुखी जाणवत असेल तर कमी प्रभाव देणारे exercise करायला हवेत. उदाहरण द्यायचं झाल्यास धावणं किंवा उड्या मारण्याऐवजी वॉकिंग, स्विमिंग आणि सायकल चालवणे यांसारखे cardio exercise करा. याने गुडघे दुखणार नाहीत.